पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेची परवानगी न घेता पेसा कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या राज्य सरकारला हायकोर्टाचा दणका. तेलंगणा राज्यातील एका कोळसा खाण प्रकल्पात तेथील पेसा ग्रामपंचायतीची राज्य सरकारने परवानगी न घेता रस्त्याकरिता जागा अधिग्रहित केली. म्हणून हैदराबाद हायकोर्टाने तेलंगणा राज्य सरकारला दणका देत कोळसा खाण प्रकल्पासाठी घेण्यात आलेल्या जमिनीवरील रस्ताच बेकायदेशीर असल्याचा निर्णय दिल्याने कोळसा खाण प्रकल्प वादात अडकले आहे. पेसा ग्रामपंचायत अंतर्गत असलेली जमीन रस्त्यासाठी वापरण्यापूर्वी ती जमीन संपादित करताना तेथील पेसा ग्रामपंचायतीची राज्य सरकारने ग्रामसभेची परवानगी न घेतल्याने हैदराबाद हायकोर्टाने राज्य सरकारला दणका देत त्या प्रकल्पाचा तो रस्ताच रद्द केला आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाबाबत बुडणाऱ्या 95 गावापैकी 46 गावे ही पेसा अंतर्गत असून निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 18 गावापैकी 17 गावे ही पेसा अंतर्गत येत असल्याने महाराष्ट्र राज्य सरकारने आधी या सर्व कायदेशीर बाबींचा अभ्यास करूनच निर्णय घ्यावा, असे यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख व संघटक सचिव श्री मुबारक तंवर यांनी आमच्या चॅनलवरील मुलाखतीतून आवाहन केले आहे. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरण विरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज जे मी तुमच्यापुढे आलो ती तेलंगणा राज्य सरकारविरोधात हैदराबाद हायकोर्टाने जो निकाल दिला पेसा अंतर्गत, त्या निमित्ताने मी आपल्यापुढे आलो. तेलंगणा राज्यातील कोत्तगुडम जिल्ह्याचं नाव आहे कोत्तगुडम. या जिल्ह्यात एक खेडं आहे जो पेसा अंतर्गत आहे. तिथे तेलंगणा सरकारच्या मोठमोठ्या कोळशाच्या खाणी आहे आणि त्या कोळशाच्या खाणीवर जाण्यासाठी त्यांना जो रस्ता पाहिजे होता तो पेसा अंतर्गत असलेल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतून होता. आदिवासींच्या ती जमीन त्यांना संपादित करायची होती. तिथे आदिवासींनी विरोध केला, पण तिथच्या डेप्टी कलेक्टरने एक ऑर्डर काढून त्या जमीन संपादित केल्या. सन 18-19 सालची ही घटना आहे. त्यानंतर तिच्या ग्रामपंचायतने आणि आदिवासींनी हैदराबाद हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल केलं. ते रिट पिटिशनचा नंबर आहे 10636 सन 2021 साली. आणि या रिट पिटिशनवर सुनावणी झाल्यानंतर 3 वर्षानंतर आता 2023ला लेटेस्ट निकाल आला आणि त्या निकालात तेलंगणा सरकारला फार मोठा धक्का बसला. हैदराबाद हायकोर्टाने म्हटलेलं आहे का पेसा अंतर्गत जी ग्रामपंचायती आहे त्यांच्या हद्दीतील आदिवासींच्या मालकीची जमीन आहे आणि पेसा ग्रामपंचायतमधील आहे. पेसा ग्रामपंचायतच्या संमतीशिवाय राज्य सरकार सुद्धा ती जमीन हस्तांतरित करू शकत नाही, संपादित करू शकत नाही. त्यामुळे त्या कोळशा खाणीला जाणारे रस्ते जे होते ते बंद पडले, कोळशा खाणी अडचणीत आल्या आणि पेसा अंतर्गत ग्रामपंचायतीचा तो विजय झाला. या निमित्तानं मी तुमच्या पुढे आलोय. हे आपल्या निम्न पैनगंगा प्रकल्पामध्ये काय जी 95 गावं बुडणारे आहे, यामधले 46 गावं ही पेसा झोनमधली, पेसा अंतर्गत आहे. आणि पहिल्या टप्प्यातील जे काम राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने हाती घेतलेलं आहे, यामधील 18 गावं जी घेण्यात आली पहिल्या टप्प्यात, त्यामधले 17 गावं ही पेसा अंतर्गत आहे आणि त्यापैकी जवळपास 75% ग्रामपंचायतीने हा प्रकल्प नको हेच ठराव घेतलेले आहे. तर उर्वरित 25% ग्रामपंचायतीने काही मागण्या अटी टाकून ठराव घेतलेले आहे. आमच्या या मागण्या मान्य असेल तर आम्हाला प्रकल्प मान्य, अन्यथा मान्य नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या निकालातून महाराष्ट्र सरकारने कुठेतरी बोध घ्यायला पाहिजे आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात आदिवाशाचं विस्थापन होणारं, महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचं हा मोठा प्रकल्प आहे. त्यामुळे इथे विरोध जर 26 वर्षापासून आपण करत आहे तर सरकारनं कुठेतरी थोडं याच्यावर विचार करायला पाहिजे. म्हणजे लोकांच्या, शेतकऱ्यांच्या सिंचनापेक्षा स्वतःचं आर्थिक सिंचन कसं होईल यासाठी अधिकारी आणि नेते लोक कामाला लागलेले आहेत. मला या निमित्तानं एवढंच या सरकारला विनंती करायची आहे का आपण या तेलंगणा राज्याला जो हैदराबाद हायकोर्टाने निकाल दिला त्याच्यातून आपण काहीतरी बोध घ्यावा, आपण ह्या प्रकल्पाचा अट्टहास सोडून द्यावा. एक तर चितळे समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करावी, सिरीज ऑफ बॅरेज करावे, एवढंच या निमित्तानं मी विनंती करतो. आणि आमच्यावर जे लोक टीका करत होते, संघर्ष समितीवर टीका करत होते का बाबा काही नसताना काही कोणत्याही गोष्टीचं हे बाऊ करतात, पण गेल्या 26 वर्षापासून आमच्या जो लढ्याचं मुख्य अस्त्र, आमच्या लढ्याचं मुख्य शस्त्र, आमच्या लढ्याची मुख्य ढाल, आमच्या लढ्याचे संपूर्ण कवच कुंडलं जर काही असेल तर ती आमच्या पेसा ग्रामपंचायती आहे. आणि या पेसा ग्रामपंचायतीला तेलंगणा सरकारला जो झटका बसला तो झटका महाराष्ट्र सरकारला भविष्यात बसू शकते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने जनभावनेचा आदर करून पुढे नाचक्की होऊ नये हे विचार करून आपलं जो अट्टहास आहे तो अट्टहास महाराष्ट्र सरकारने सोडून द्यावा, लोकांच्या हिताचा जो निर्णय आहे तो घ्यावा, एवढंच या निमित्तानं मी अधिकार तेलंगणा हायकोर्टाने, हैदराबाद हायकोर्टाने जो निकाल दिला तो आपल्यासाठी दिलासादायक आहे. आपण आपली एकजूट आणि ग्रामसभेचे ठराव आपण कायम ठेवावे हे सांगण्यासाठी मी आपल्या पुढे आलो. आपण सर्व नेहमी आपण जे हे लोकल जे चॅनल आहे ते आपल्या पैनगंगेला, या पैनगंगेच्या मातीला सलाम करतो आहे. तो चॅनल आपल्या सगळ्यात जास्त बातम्या इतरही सर्व चॅनल प्रकाशित करत असेल, परंतु ह्या चॅनलला जर आपण विनंती केली तर ते 2 तासात आपल्याला रिटर्न आपली न्यूज देत आहे. एक पैशाची अपेक्षा न ठेवता हे चॅनलवाले आपल्याला मदत करत असल्यामुळे त्यांच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करणे आणि लाईक करणे हे सुद्धा आपलं कर्तव्य ठरते. आपण सर्व समजदार आहात. मी एवढंच बोलतो, इथे थांबतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.